जे पूर्वीचे गुन्हे ज्यांच्यावरती दाखल आहेत त्यांना आपण भेटायचं त्यांना समुपदेशन करायचं म्हणजे जे काय पूर्वीचे गुन्हे आहेत त्याचा काय परिणाम होऊ शकतो तुमचं रेकॉर्ड बनतं आहे पोलीस स्टेशनला आणि पी ऑफिसला ते रेकॉर्ड आता अद्यावत करण्याची पण प्रक्रिया चालू आहे तर त्याप्रमाणे तुमचे मागच्या दहा वर्षाचे जे काही गुन्हे आहेत त्यांची पार्श्वभूमी पाहता तुमच्यावरती आता काय ॲक्शन होऊ शकतं जर दोन गुन्हे असतील तर काय कारवाई होऊ शकते हातपारीची कारवाई होऊ शकते त्याच्यानंतर छनिपारीची कारवाई होऊ शकते त्यानंतर एम पी डी ए आहे मोकासारखा मकोकासारखा आपल्याकडे प्रिव्हेंटिव्ह ॲक्ट आहे त्याप्रमाणे कारवाई होऊ शकते का असं आपण आता ॲनालिसिस चालू केलेलं आहे तर तुम्हाला ही पूर्वसूचना पण समजा किंवा माहिती म्हणून पण समजा तुम्हाला कसं घ्यायचं आहे त्या पद्धतीने तुम्ही हे घेऊ शकता परंतु आता जसं कायदा आहे त्या पद्धतीने आपल्याकडे कामं सुरू झालेले आहे मा मान्य एस पी साहेबांनी स्टिफ भूमिका ह्याच्यामध्ये घेतलेली आहे कारण तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे सगळ्यांनाच माहिती आहे की बीड जिल्ह्यामध्ये सध्या किती आपण सगळं मीडियामध्ये आणि इकडे सगळीकडे आपण आहोत आणि सगळ्या राज्याचं आपल्या सगळेकडे लक्ष आहे तर सूचना दिल्याने काय होईल की भविष्यामध्ये तुम्ही ती काळजी घ्या किंवा आपल्याकडून इतिहासात किंवा भूतकाळामध्ये ज्या काही कुटा झालेल्या आहेत म्हणा किंवा काही घटना घडलेल्या आहेत त्या भविष्यामध्ये न होण्याची एक समज मिळेल या अनुषंगाने आपल्याला तर आपल्याला सगळ्यांना आता शांत राहायचं आहे त्यानं त्याचप्रमाणे पोलिसांना होईल तेवढं सहकार्य करायचं आहे वेगवेगळ्या मार्गाने तुम्हाला जसं जमेल आता माननीय सरांनी आता ते क्यू आर कोडची संकल्पना काढलेली आहे त्याच्यामध्ये तुमचं नाव गोपनीय राहणार आहे तुम्ही जे पण माहिती द्याल ती माहिती डायरेक्टली एस टी सरांकडे जाणार आहे तर तुम तुम्ही जे काही जिल्ह्यामध्ये अवैध गोष्टी चालू आहे किंवा जिल्ह्यामध्ये जे काही चुकीचं होत आहे त्याच्याबद्दल तुम्ही आम्हाला पोलिसांना इन्फॉर्म करू शकता माहिती देऊ शकता आणि एक प्रकारे म्हणजे आपला जिल्हा परत एक चांगला पूर्वीसारखं नाव होण्यासाठी तुम्ही आम्हाला सगळ्यांना मदत पण करू शकता हे फक्त तुम्हाला दम द्यायचा आहे म्हणून तुम्हाला बोलवलं आहे असं नाही आहे परंतु तुम्हाला ती जाणीव पण करून देण्याची गरज आहे की बाबा काय होऊ शकतं तर जे झालं आहे भूतकाळामध्ये तसं भविष्यामध्ये होऊ नये याची पण आपल्याला जाणीव असावी म्हणून आम्ही तुम्हाला सगळ्यांना इथं बोलवलेलं आहे तर तुम्ही हे सगळ्या सगळ्यांनी सिरियसली याच्याकडे पाहावं आणि पोलीस प्रशासनाला तुम्ही भविष्यामध्ये मदत करावी